लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील हजरत पीर गैबीबाबा यांच्या उर्स यात्रेनिमित्त आयोजित कुस्ती दरम्यान सोळा वर्षीय महाराष्ट्रीयन चॅम्पियन वैष्णवी सोळंकी हिनं जबरदस्त योगासनं करून दाखवत सर्वांचीच वाहवा मिळवली आहे.
अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील जाज्वल्य दैवत हजरत पीर गैबी बाबा यांच्या उरूस यात्रेनिमित्त कुस्तीचे आयोजन करण्यात आले होते. त्यात जालना जिल्ह्यातील परतूर येथील महाराष्ट्र चॅम्पियन सोळा वर्षीय वैष्णवी सोळंके हिने किनगाव येथे केलेल्या जबरदस्त योगासन करून दाखवल्यामुळे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी पाच हजार रुपयेचं बक्षीस दिले. तर किनगाव ग्रामपंचायतच्या वतीने एकवीसशे रुपये तसेच किनगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने एक हजार एक रुपयाचं बक्षीस देऊन महाराष्ट्र चॅम्पियन वैष्णवी सोळंकी हिचा मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते सन्मान करण्यात आलाय. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Ahmadpur, Latur.